नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सोलार संदर्भामध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तर सोलार बसवताना जे काही वाळू, गिट्टी, सिमेंट आपल्याला खड्ड्यासाठी लागते व खड्डा करण्यासाठी हा जो पूर्ण खर्च आहे सोलार शेता शेतामध्ये आण आणेपर्यंत हा पूर्ण खर्च कोणाला करावा लागतो, शेतकऱ्यांना करावा लागतो का कंपनी करते, ही पूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच महाऊर्जा, महाराष्ट्र शासनाची संस्था म्हणजेच महावितरण. तर मित्रांनो, महावितरणकडून एक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असं पत्र आहे सोलारसाठी. तर सोलार संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे असे काही प्रश्न होते की सोलारचे जे काही साहित्य शेतकऱ्यांच्या शेतात नेण्यासाठी ट्रान्सपोर्टसाठी कंपनीला अथवा शेतकऱ्यांना दिला जाणारा खर्च, त्याची माहिती देण्यात यावी. म्हणजे काही वेळेस काय होतं, तर खूप शेतकऱ्यांना असं झालेलं आहे की जे कोणी सोलार शेतात आणून बसवतात ते शेतकऱ्याकडून पैसे घेत होते ट्रान्सपोर्टसाठी, बसवण्यासाठी, आणि ते त्याच्यासाठी एकही रुपया लागत नाही असं इथं सांगितलं. आता हा प्रश्न होता, त्याचं उत्तर असं आहे, सोलार साहित्य वाहतुकीचा खर्च पंपाच्या किमतीमध्ये समाविष्ट असल्याने वाहतूक संबंधित कंपनीने करायचा आहे. तर हा जे काही येण्या जाण्याचा खर्च असेल solar cha आणण्याचा, हा पूर्ण खर्च कंपनीला करावा लागत आहे. तर कोणीही शेतकऱ्यांनी कोण शेतकऱ्यांना जर पैसे मागितले तर कोणीही देऊ नका. आणि दुसरा प्रश्न असा आहे की साहित्य शेतात आणून देणे, खड्डा करणे, सिमेंट, वाळू, गिट्टी यासाठी कंपनीला दिला जाणारा खर्च याबाबत माहिती देण्यात यावी. आता साहित्य शेतात आणून देणे, खड्डा करणे, सिमेंट, वाळू, गिट्टी यासाठी कंपनीला दिला जाणारा खर्च हा पंपाच्या किमतीमध्ये समाविष्ट आहे. तर हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. आपण सोलार बसवताना जे काय खड्डा करतो हे त्या कंपनीवाल्याकडूनच करण्यात येत असतो आणि त्याच्यासाठी जे काही सिमेंट लागतं, वाळू लागते, गिट्टी लागते, हा पूर्ण खर्च कंपनीचा असतो मित्रांनो. तर खूप वेळेस खूप शेतकऱ्यांना असं झालेलं आहे की जे कोणी ते सोलार बसवण्यासाठी येतात कंपनीचे माणसं, तेच आपल्याला अगोदरच गिट्टी आणायला लावतात, सिमेंट आणायला लावतात आपल्या स्वतःच्या खर्चातून. तर ते असं सांगत नाहीत की हे खर्च कंपनी देतो म्हणून. तर हा आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर असं जर तुम्हाला कोणी मागत असेल तर त्याचा तुम्ही व्हिडिओ करा किंवा आपल्या जवळच्या एम एस सी बीमध्ये जाऊन म्हणजे महावीर महाऊर्जाच्या ऑफिसला जाऊन तुम्ही कंप्लीट करू शकता. तर हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत.